इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी नोकरी संदर्भात पुण्याला गेलो. पुण्याला मला एक जॉब जॉईन केला.
नमस्कार, मी आकांक्षा गोमासे. अजिंक्य भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपल्यासोबत उपस्थित आहे श्री Ganesh Tade सर, जे एक अकोल्याचे युवा उद्योजक म्हणून नावारूपास आलेले आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांच्या यशाचे रहस्य. नमस्कार सर, आपले खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
सर, आपला प्रश्न विचारायचा अगोदर सर, सर्वात आधी की आपण एक इंजिनियर ते एक यशस्वी युवा उद्योजक म्हणून हा प्रवास आपण कसा सुरू केला?
माझं बेसिक एज्युकेशन हे इंजिनिअरिंगमध्ये झालेलं आहे. मी केमिकल इंजिनियर आहे, 2003 पास आउट. इंजिनिअरिंग झाल्यानंतर मी नोकरी संदर्भात पुण्याला गेलो. पुण्याला मला एक जॉब जॉईन केला. जॉबमध्ये मला काही अशा अडचणी आल्या की मी त्यावेळेस असं ठरवलं की म्हटलं एवढी मेहनत आपण जर स्वतःसाठी केली तर आपण भरपूर पुढे जाऊ.
नक्कीच.
हां, आणि मला काही असे वाईट अनुभव आले माझे जॉब करताना. मग मी ठरवलं की नाही, आपण इथनं जॉब सोडायचा आणि आपण आपल्या घरी जायचं. हां, म्हणून या प्रकारे मी उद्योग करण्यासाठी घरी आलो.
अच्छा, म्हणजे पुण्याचा जो एक वाईट अनुभव आपल्याला आला त्यामुळे आपण परत आपल्या अकोल्यामध्ये परतण्याचा आपण निर्णय घेतला तेव्हा तिथे.
हां,
तर नक्कीच सर, पण मग त्यानंतर आपण खिळे बनवण्याच्या व्यवसायात आपण कुठेतरी खिळे बनवण्याच्या व्यवसायात आपण उतरायचं हे केव्हा आपल्याला लक्षात आलं सर?
सुरुवातीला कसं झालं, मी जॉब सोडून अकोल्यामध्ये आलो. मग मी आमचा एक पानपिंपरी म्हणून एक प्रॉडक्ट आहे आपल्या मेळघाटचा जो पायथा आहे त्याच्यामध्ये पानपिंपरी नावाचं वनौषधी बनतं.
हो हो हो.
मग आम्ही पहिले त्याचं ट्रेडिंग करून बघायचा विचार केला. वडिलांनी प्रेरणा दिली. मग आम्ही ते पानपिंपरी नावाचा याचा ट्रेडिंग केलं. त्याचं मटेरियल पूर्ण दिल्लीला विकलं जातं. तर आम्ही तो व्यवसाय केला. मग तो तेजीमंदीचा असल्यामुळे आम्ही तो सोडून दिला. मग असं ठरवलं की आपण कुठंतरी मॅन्युफॅक्चरिंग आणि कुठला एक स्थायी उद्योग उभा करायचा. त्याच्यातनं ही प्रेरणा मिळाली.
नक्कीच सर. मग आपण खिळ्याचा व्यवसाय सुरू केला आणि त्यानंतर आपण जसं मी ऐकले की आपण शेतीसुद्धा करताय, त्यासोबत आपले काही आणखी बिझनेससुद्धा इथे अकोल्यात नावारूपास आलेले आहेत. तर सुरुवातीला कोणत्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागलं सर?
सुरुवातीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक तर नवीन मराठी फॅमिली आणि बॅकग्राऊंड काहीच नाही इंडस्ट्रीयल, त्याच्यामुळं मग अडचणींना भरपूर सामोरं जावं लागलं.
नक्कीच. हो.
त्याच्यामध्ये आम्ही मग जुनं युनिट विकत घेतलं, कारण की आर्थिक परिस्थिती पण नव्हती. ते सुरुवात करून भाड्याच्या जागेत चालवलं आणि तिथनं मग याची सुरुवात झाली.
अच्छा. तर खिळ्याच्या इंडस्ट्रीला आपली सुरुवात झाली आणि सोबतच सर ह्या सर्व अडचणींवर आपण मात केली. तर मग मात करत असताना आपण खरेदीदार आणि ग्राहकांशी आपला संपर्क आणि संबंध आपण कसे तिथे निर्माण केले सर?
ॲक्च्युली सुरुवातीपासनं असं होतं माझं की आपलं क्वालिटी प्रॉडक्ट द्यायचं, जेणेकरून लोकांना ते म्हणजे आज जे आता सत्य ठरले, आम्ही 2012पासनं ब्रँडिंगला सुरुवात केली. लोक आम्हाला मूर्ख म्हणायचे की बाबा खिळाला कुठं ब्रँडिंग असतं.
नक्कीच, नक्कीच.
तर आम्ही हे ब्रँडिंग आम्ही 2012पासून त्याला सुरुवात केली. ॲक्च्युली मॅन्युफॅक्चरिंग युनिट आम्ही 2005ला सुरुवात केली. स्टार्टिंगला भरपूर लोकांनी आम्हाला वाईट चांगले सगळे अनुभव आले. असं करता करता मी मार्केटिंगला कुठे गेलेलोच नाही, कारण की मी ज्या ग्राहकांना मटेरियल दिलं ते त्या ग्राहकांनी त्यांच्या जे काही परिचित असतील त्यांना माझं माउथ पब्लिसिटीत मला पूर्ण मार्केट मिळालं.
नक्कीच.
आणि आपण क्वालिटी, क्वांटिटी आणि याच्यामध्ये आपण प्रॉपरली त्यांना सप्लाय दिला, त्याच्यामुळे लोक आपल्याकडे जुळत गेले. तर आज आपण कर्नाटक, महाराष्ट्र या सर्व ठिकाणी आपलं मटेरियल प्रोव्हाइड होतं.
म्हणजे म्हणजे आपण कमी दरामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी, त्यामुळे आपला जो मार्केट आहे ते पूर्ण ऑल ओव्हर भारतामध्ये पसरत आहे असं म्हटलं तरी चालेल.
नाही, हां हां हां.
नक्कीच. तर मग आपल्यासोबत सध्या किती लोक जुडलेले आहे, म्हणजे मजूर म्हणता येईल किंवा आपले जे रिटेलर्स आहे, डीलर्स आहे?
आता कामगार जर म्हणताल तर तुमच्या माझ्या इथे आता एक जवळपास 50 एक कामगार वर्किंग करतात.
नक्कीच.
आणि जवळपास एक 30 ते 40 लोकांना आपण मटेरियल सप्लाय करतो. आणि कोरोनामध्ये आपल्या इथनं एक्सपोर्ट पण झालं आहे 3 कंट्रीमध्ये,
अच्छा. अच्छा. म्हणजे आपला बाहेर.
बाहेर देशात पण गेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
आपल्या इथनं साऊथ अमेरिका आहे, दुबई आहे आणि मॉरिशस या 3 ठिकाणी आपण एक्सपोर्टसुद्धा केलं आहे कोरोनाच्या काळात.
म्हणजे फक्त भारतातच नाही तर आपण बाहेर देशात सुद्धा सरांचे जे आपला व्यवसाय आहे, खिळ्यांचा व्यवसायातून खिळे जे आहे ते आपण बाहेर देशात सुद्धा इथे आपण पूर्ण सप्लाय केलेले आहेत. नक्कीच. सर, बाजारातील स्पर्धेला सामोरे जाताना आपण कोणती रणनीती तिथे वापरता?
बाजाराला मी स्पर्धेला आम्ही एकच हे केलं आहे की प्रोडक्शन जे आहे, कारण की तेजी असतं, रेट अपडाऊन्स असतात, तर ते अपडाऊनला बघून आम्ही प्रोडक्शन इतकं ह्यूज केलं की जेणेकरून आम्हाला स्पर्धा जे आपण ग्राहकाला जे रेट देतो ते प्रॉपर आणि व्यवस्थित गेले तर ते त्याच्यामुळं आपल्याला ते ग्राहक आपल्याला सोडून जात नाही.
नक्कीच, नक्कीच.
त्याच्यामुळं आपण स्पर्धेत टिकून राहतो आणि प्रोडक्शन आपण खूप ह्यूज केलं, त्याच्यामुळं आपल्याला ते स्पर्धा येतच नाही आणि एवढं मटेरियल कोणीही सप्लाय करू शकत नाही.
अच्छा. अच्छा, म्हणजे आपण तेवढं आपल्याकडनं तेवढं द्यायचा प्रयत्न करतोय सध्या तरी.
हां, बरोबर.
नक्कीच. आणि दर्जा टिकवण्यासाठी आपल्याला काय आपल्या उपाययोजना?
मी आता दर्जासाठी मी तुम्हाला पहिले सांगितल्याप्रमाणे मी 2012पासून ब्रँडिंग चालू केलं. आता माझं असं आहे प्रॉडक्टमध्ये की मी प्रत्येक खिळ्याला माझं स्वतःचं ब्रँडिंग आहे, प्रत्येक खिळ्यावर बी मार्क जातो, जेणेकरून आमचा बुलेट ब्रँड या नावाने खिळा मार्केटला फेमस आहे.
अच्छा.
आणि आपण त्याच्यासाठी मशिनरी सगळ्यात लेटेस्ट केल्या आहेत. त्याच्यामुळं प्रत्येक इंडिव्हिज्युअल, आता कसं होतं आहे की जे ग्राहक आपल्याकडनं माल घेत नव्हते, पण काय होतं की आपलं जे प्रॉडक्ट आहे ते जो एंड युजर आहे, जो लेबर यूज करतो सेंटरिंगसाठी म्हणा किंवा जो काही काय, तो दुकानमध्ये जाऊन आपल्याला तो बी मार्क मागतो. त्याच्यामुळे आपलं मार्केटिंग सगळे जे जे कारागीर यूज करणार ते करतायत.
नक्कीच नक्कीच सर. मग आपण जसं बी मार्कचं म्हटलं तर यावर आपण बी मार्कबद्दल आणखी काही थोडंसं?
नाही, आम्ही कसं तेव्हापासून 2012पासून जे ब्रँडिंग केलं, याला मी एक नाव दिलं बुलेट म्हणून. हां, तर ते मार्केटमध्ये, कारण की तुम्हाला कोणी ओळखायसाठी तुम्हाला एक नाव द्यावं लागतं, त्याप्रमाणे आम्ही बुलेट नाव दिलं.
नाव नक्कीच असायला अच्छा, तर आपल्या जे ब्रँडिंग आहे खिळ्याची नेमकी, तर त्याला आपण बुलेट म्हणून नावारूपास नवीन आपण ते हे केलेलं आहे.
बुलेट, हां. हां, आणि त्याच्यामुळं मला त्याचा इतका इफेक्ट झाला की जिथे पण आपण माल देतो ते माझं सांगली, कोल्हापूर असो, मुंबई असो, पुणे असो और तुमचं कर्नाटक असो, हुबळी असो, केरळ असो, सगळ्या ठिकाणी हे नावाने मागतात आपल्याला.
नक्कीच. नक्कीच, म्हणजे
त्याच्यामुळं मग मला मार्केटिंग हा विषय खूप इझी झाला आहे, कारण की जो ग्राहक आहे शेवटचा एंड युजर, तो मला तो माल घेऊन दुकानात जातो, हा मटेरियल असेल तर द्या, दुसरा देऊ नका. त्याच्यामुळं मला आता मार्केटिंगला
नक्कीच नक्कीच.
हां.
तर आपल्या एका बुलेट नावाच्या नावाने जे ब्रँडिंग झालेलं आहे तर ते साता समुद्रापार अगदी दुसऱ्या कंट्रीजमध्ये सुद्धा इथे आपल्या खिळ्याला, अकोल्याच्या खिळ्याला नावारूपास ते आलेलं आहे बुलेट खिळ्याचं. तर नक्कीच सर, पण मग यामध्ये आपण पर्यावरणपूरक आपण काही उपाययोजना केलेल्या आहेत का?
पर्यावरणपूरकमध्ये आपण जे काही इंडस्ट्री आहे टोटल आपण सोलरवर घेतोय. पूर्ण माझं जे आपण इंडस्ट्री आहे सोलरवर चालतं. त्याच्यामुळं मला कसं होतं, माझा एक तर पर्यावरणपूरक पण आहे आणि जे तुम्ही म्हटलं स्पर्धा कशी टिकवतात, आम्ही हे सोलर जे इलेक्ट्रिक आहे आमचं ते टोटली फ्री केलं आहे, जेणेकरून मला ते मार्केटला स्पर्धेमध्ये टिकायसाठी तो एक बेनिफिट होतो.
नक्कीच नक्कीच. म्हणजे त्याचे आपण एक्स्ट्रा चार्जेस न लावता आपल्याला त्यामध्ये सुद्धा आपलं कॉस्टिंग कमी होत आहे तिथे.
हां, कॉस्टिंग कमी होतं आणि आम्ही ते ग्राहकाला पास ऑन करतोय. त्याच्यामुळे आम्हाला स्पर्धेत टिकायला बरोबर.
आणखी म्हणजे फायदेशीर ठरता येते. आपलं जे पर्यावरणाचा आपण विचार करून केलं आणि त्याच पर्यावरणाचा विचार करत सरांनी जो सोलरचा पूर्ण इंडस्ट्रीला सिस्टीम लावलेली आहे, त्यामुळे त्यामध्ये कॉस्टिंगची थोडीशी कमी सुद्धा इथे झालेली आहे. नक्कीच. आणि अगदी शेवटचा प्रश्न म्हणता येईल सर, की आपल्याला ह्या संपूर्ण आपल्या व्यवसायाची, कारण की जिथे कुठेतरी आपण इंजिनियर आहात, केमिकल इंजिनियर, तर सगळ्यांची धाव ही म्हणजे बाहेरगावी असते, एक कुठेतरी कंपनीमध्ये जॉबची असते, परंतु आपण ते सर्व सोडून अकोल्यामध्ये आपल्या व्यवसायाची इच्छा झाली, तर याची प्रेरणा आपल्याला कशी मिळाली सर?
याची प्रेरणा मला माझ्या वडिलांकडनं मिळाली.
अच्छा, हां.
वडिलांनी सगळ्यात महत्त्वाची प्रेरणा मला वडिलांकडनंच.
म्हणजे त्यांनी आपल्याला काय परत म्हणजे त्यांनी असं काही आपल्याला व्यवसायाबद्दल सांगितलं की काय म्हणजे नेमकं?
नाही, कारण त्यांनी व्यवसायाबद्दल नाही, त्यांनीच मला ही जी आयडिया आहे की बा स्वतःसाठी कर, काय करायचं स्वतःसाठी कर. त्यांच्या मोटिवेशनल मी घरी आलो.
म्हणजे कंपनीला, दुसऱ्यांना आपण तेवढाच वेळ देतोय, तेवढाच वेळ जर आपण स्वतःवर, स्वतःच्या व्यवसायावर खर्च केला तर त्याचा इफेक्ट काहीतरी वेगळा होईल.
आणि त्याचं आता फळ आम्हाला मिळतंय.
नक्कीच, नक्कीच. आणि ते असं म्हणतातच ना की आई बाबांचा लाईफमध्ये खूप ह्यूज इम्पॅक्ट असतो, तर तसंच काहीतरी आपल्यासोबत इथे नक्कीच झालेलं आहे. आणि आपल्याला सर, आताचे जे युवा उद्योजक आहे तर यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
प्रयत्न पूर्ण करा, फेल्युअर येतच राहतं.
नक्कीच.
आणि हा प्रामाणिक प्रयत्न करा.
नक्कीच, नक्कीच.
म्हणजे तुमचे जे काय म्हणता येईल तुम्हाला, तुमचे जे
जे गट्स आहेत त्यांच्यामध्ये.
हां, तर ते पूर्ण यूज करा आणि आपण त्या बिझनेससाठी इलिजिबल हे
नक्कीच, नक्कीच. म्हणजे कुठेही हार न मानता आपण प्रयत्न करत राहायला पाहिजे, जेणेकरून पुढे ना कुठे नक्कीच, नक्कीच.
आणि प्रयत्न प्रामाणिक करायला पाहिजे. फक्त काहीतरी करायचं, उभं करायचं.
नाही, नक्कीच, बरोबर. तर प्रेक्षक हो, आपल्यासोबत होते श्री Ganesh Tade सर आणि त्यांनी त्यांच्या यशातील, म्हणजे त्यांचं यशाचं काय रहस्य आहे आपल्या सर्वांमध्ये इथे शेअर केलेलं आहे. तर आपण त्यांचे आभार मानूया. अजिंक्य भारतच्या संपूर्ण टीमकडून आपण त्यांचे आभार मानूया.
नमस्कार.
खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार.